बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणारा आरोपी दानिश खान याला गुन्हे शाखे दोनच्या पथकाने नालासोपारा येथून अटक केली होती. मात्र आरोपी वसई न्यायालयात हजर केले असताना तो पेल्हार पोलिसांच्या हाताला तुरी देऊन फरार झाला. अर्ध्या तासाच्या शोधल्यानंतर तो वसईतील एका वाडीतून पोलिसांना सापडला आहे. शुक्रवारी नालासोपारा पूर्व परिसरात बारा वर्षा मुलीवर एका अज्ञात इसमानी बलात्कार केले होते. त्याने पीडित मुलीला फूस लावून तिच्यावर बलात्कार केले. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण गंभीर असल्याने गुन्हे शाखा दोनच्या पथकाला हा प्रकरण तपास करत होते. दरम्यान गुन्हे शाखे दोनच्या पथकाच्या प्रमुख वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सीसीटीव्ही तपासून आरोपीचा शोध सुरू केला. गुन्हा घडल्याच्या अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी आरोपीला नालासोपारा येथून अटक केली. दानिश जमी खान उर्फ जमीर असे ह्या आरोपीचं नाव आहे. आरोपीच्या विरोधात यापूर्वी वाहन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. तो सराईत गुन्हेगार आहे अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे मदन बल्लाल यांनी दिली आहे. या संपूर्ण प्रकरणावर पोलिसांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
पेल्हार पोलीस स्टेशन येथे सातशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर एक पंचवीस ते तीस वर्ष प- वीस ते पंचवीस वर्ष वयाच्या अ, इसमाने बलात्कार केला होता. अनोळखी इसमाने बलात्कार केलेला होता व बारा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केलेला असल्यामुळे ही अतिशय अस- संवेदनशील गो- गोष्ट असल्यामुळे वरिष्ठांनी अ, गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक कुराडे व त्यांच्या पथकाला या गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. सदर सा- गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना अ, पथकाने धुमाळनगर ते संतोष भवन व परिसरामधील शेकडो सी सी टी व्ही footage, त्याचप्रमाणे इतर तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे एक आरोपीचे नाव निष्पन्न केले. आरोपीचे नाव दानिश जहीर खान उर्फ जहीर यास अ, निष्पन्न केलं. त्यानंतर त्याला सापळा रचून त्याच परिसरातून ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. गुन्हा कबूल केल्यानंतर सदरच्या आरोपीस अ, पोल- पेल्हार पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. अ, हा- ह्या आरोपीच्या विरुद्ध यापूर्वी सहा ते सात अ, वाहन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याला मागील मागील वर्षी वाहन चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली होती. हा हॅबिच्युअल गुन्हेगार असल्यामुळे अ, आणि आमच्या टीमने अ, अतिशय तत्परतेने कार्य कार्यवाही करून या आरोपीस अठ्ठेचाळीस तासात ताब्यात घेतले आणि सदरचा हा अतिशय घृणास्पद गुन्हा ताबडतोब उघडकीस आणलेला आहे आणि या आरोपीस पेल्हार पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन सदर आरोपीस मेहरबान कोर्टासमक्ष हजर करण्यात आले आहे.